रामकृष्ण हरी. तर आता रामनवमी येते ना, तर मग मी थोडंसं रामनवमीच्या निमित्ताने थोडंसं सीताचं गाणं म्हणते. रचलेलंच गाणं आहे पण छान आहे. तर ऐका कसं वाटतंय तुम्हाला. सीताला सासुरवास भल्याच्या लेकराला, सीताला सासुरवास भल्याच्या लेकराला, बिरुड सागाच्या लाकडाला, सागाच्या लाकडाला, बेरुड सागाच्या लाकडाला, सागाच्या लाकडाला. आकाशाची समाई गडचंद्राची काडवात, आकाशाची समाई गडचंद्राची काडवात, त बेरुड सागाच्या लाकडाला, सागाच्या लाकडाला. सीता एकली वनात एकटी वनात, सीता एकली वनात एकली. सीतेला सासुरवास नको करू माय माता, सीतेला सासुरवास नको करू माय माता. आपला राम होता म्हणून आली सीता, आपुला राम होता म्हणून आली सीता. सीताला सासुरवास नको करू माय ग माता, सीतेला सासुरवास नको करू माय ग माता. आपुला ग राम होता म्हणून आली ग सीता, आपुला ग राम होता म्हणून आली परयाची सीता, आली परयाची सीता, आली परयाची सीता, आली परयाची सीता, आली परयाची सीता. रामकृष्ण हरी.